काय सांगाल, या ठिकाणी रात्रीच्या वेळेस देखील या ठिकाणी स्वच्छता अभियान आणि फवारणी चालू आहे?
मी हरीश भंडारे, भिवंडी महानगरपालिकेचा आरोग्य अधिकारी बोलतो. मान्य मंत्री महोदयांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत माननीय प्रशासक तथा आयुक्त श्री अनमोल सागर साहेब यांनी 20/2/2025 रोजी साफसफाईचा आढाव्याच्या बैठकीमध्ये आम्हाला निर्देश दिल्याप्रमाणे आमची भिवंडी शहरामध्ये रात्री धुरीकरण, औषध फवारणी व जंतुनाशक फवारणी हे जोराने सुरू केलेले आहे. आणि आमच्या अतिरिक्त आयुक्त श्री देवीदास पवार साहेब, उपायुक्त आरोग्य शैलेश दोंदे साहेब, सहाय्यक आयुक्त आरोग्य नितीन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रात्रपाळीमध्ये औषध धुरीकरणाच्या मोहीम राबवत आहोत आणि यांनी सातत्याने पूर्ण संपूर्ण भिवंडी शहरात ही मोहीम राबवत आहेत.
ही मोहीम राबवण्याचं नक्की कारण काय आहे?
पुढे कारण म्हणजे आपल्या भिवंडी शहरामध्ये कोणत्या प्रकारचे रोगराई वगैरे येऊ नये म्हणून आपण हे सातत्यानं याच्यात लक्ष देणार आहे आणि ही मोहीम कंटिन्यू चालू राहणार आहे रात्रभर.